नमस्कार मित्र हो, मी आपला मंगेश साबळे बोलतोय. मागचे काही दिवस थोडा आजारी असल्यामुळे आपल्याशी संपर्क होऊ शकला नाही. मात्र आज या लाईव्हच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र चलबिचल असताना, पूर्ण महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त असताना, पूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगार तरुण, विद्यार्थी, शिक्षक, शेतकरी हे परेशान असताना आता राजकीय पुढारी, राजकीय नेते स्वतःच्या पदासाठी, आमदारकीसाठी चाचपणी करायला निघालेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राची घडी विस्कळीत करून बरेचसे आंदोलनं मोडीत काढून या ठिकाणी आता स्वतःचे घरं भरण्यासाठी बरेच भावी आमदार या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि म्हणून या लाईव्हच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या माध्यमातून आपण ज्या उपक्रम हाती घेतला होता त्या सर्व बांधवांच्या या ठिकाणी जवळपास 1,56,000 मतदान आपल्याला पडले होते. त्यांचे फोन मेसेज येत आहेत की आपण शांत का आहोत. मित्र हो, आपण शांत याचसाठी होतो की कोण आता राजकारणाचा किंवा या आंदोलनाचा फायदा घेण्यासाठी रस्त्यावर येतं ते आपण बघावं. तसं माझ्याही तालुक्यामध्ये 10-12 भावी आमदार गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत. भोकरदन असेल, सिल्लोड असेल, पैठण असेल, या ठिकाणी स्वतःचं घर भरण्यासाठी हे भावी आमदार या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. 5 वर्ष सत्तेत राहायचं, सत्तेत राहण्यासाठी पक्ष 5-5 बदलायचे, 5 वर्ष शेतकऱ्यांना लुटायचं अधिकाऱ्यांना साथ देऊन, आणि निवडणूक आली की त्याच अधिकाऱ्यांना तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो म्हणून जनतेसमोर ओरडायचं. हे खोटे नाटकं आता पुन्हा सुरू झालेले आहे. मित्र हो, कितीही राजकारणामध्ये डबडबलेले हे लोक स्वतःचं घर भरण्यासाठी आंदोलनाचा फायदा घेऊन असेल किंवा भ्रष्टाचार करून असेल रिंगणात उतरणार असले तरी हे मात्र स्पष्ट आहे की या देशाला, या महाराष्ट्राला सुशिक्षित तरुण, जे शिक्षण घेतलेले उच्च शिक्षित तरुणच आता वाचवू शकतात. आणि म्हणून सन्माननीय मनोज दादा यांना आम्ही विनंती करणार आहे की या संभाजीनगर जालना जिल्ह्यामध्ये ज्या काही 6 विधानसभा आहे या विधानसभेमध्ये सुशिक्षित तरुणांना आपण संधी द्यावी असं आम्ही दादांना विनंती करणार आहोत. दादांचा जो निर्णय आहे तो तर सर्वांना मान्यच राहील, मात्र पहिल्यापासून राजकीय क्षेत्रात आम्ही असल्यामुळे दादा हे सामाजिक आंदोलन चालवता आहेत, त्यांना राजकीय क्षेत्रात उतरून या ठिकाणी जसं फडणवीसांना सांगितलं तसं बॅटिंग बॉलिंग झोडपून काढता येत नाही. मात्र दादांच्या एका आदेशावर ठोकण्याची, बॅटिंग करण्याची, झोडपून काढण्याची जबाबदारी आमची आहे, कारण तुम्ही समाजासाठी जीवपणाला लावलाय आणि तुमचा आदेश हा सर्वोपरी असेल हा मला मान्यच आहे.
मात्र पहिल्यापासून आमची भूमिका राहिलेली आहे की राजकीय क्षेत्रात गेल्याशिवाय समाजाचा, 18 पगड जातीचा, शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही आणि म्हणून सुशिक्षित तरुणांनी राजकीय क्षेत्राकडे येणं अत्यंत गरजेचं आहे. हा महाराष्ट्र वाचवायचा असेल तर सुशिक्षित तरुणांनी राजकीय क्षेत्रात उडी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि आतापेक्षा योग्य वेळ ती कधी असू शकणार नाही, कारण की वरती सगळा चितळा झालेला आहे. सरपंच असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती असेल किंवा आमदारकी असेल, प्रत्येक निवडणूक तरुण सुशिक्षित शेतकऱ्याच्या पोरानं लढावी आणि आपले स्वतःचे प्रश्न स्वतः त्या विधानसभेमध्ये मांडावेत, या ठिकाणी आमची भूमिका आहे. आणि म्हणून या 6 विधानसभा लोकसभा विधानसभा मतदारसंघामधून सुशिक्षित तरुण उभे करावेत. सिल्लोड असेल, भोकरदन असेल, नारायण लोखंडे सारखा भोकरदनमध्ये शेतकऱ्यांसाठी शिक्षणासाठी काम करणारा आमचा मित्र आहे, किंवा फुलंब्री असेल. आता कुठून दादा कुठले उमेदवार देतात आणि कोणाला पाडायचं सांगतात हे बघणं तेवढं महत्वाचं ठरेल. मात्र आम्ही सुद्धा 2 दिवसानंतर युवा जागृती सप्ताह सुरू करतो आहोत. या फुलंब्री तालुक्यातून आमच्या गावापासून तर शेवटच्या टोकापर्यंत, गावापर्यंत प्रत्येक तरुणाला भेटण्याचा आमचा प्रयत्न राहील. तरुणाच्या समस्या असेल, शेतकऱ्याच्या समस्या असेल, शिक्षकांच्या समस्या असेल, विद्यार्थ्यांच्या समस्या असेल, सगळं चित्र विचित्र या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून 7 दिवसाचा पायी सप्ताह दिंडी आम्ही काढणार आहे आणि मेन मेन जेवढे जेवढे सर्कल आहे, गावागाव आहे, त्या दिंडीच्या माध्यमातून त्या तरुणांना संघटित करण्यासाठी, राजकीय क्षेत्रामध्ये ऍक्टिव्ह करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी दादांची भेट घेण्याचा सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दादांचा आशीर्वाद या ठिकाणी गरजेचा आहे. दादांनी जर का आशीर्वाद दिला तर नक्कीच या 6 विधानसभेमध्ये 6 आमदार या ठिकाणी निवडून येऊन समाजासाठी, 18 पगड जातीसाठी, शेतकऱ्यांसाठी ते लढतील अशी नक्कीच आम्हाला कुठेतरी अपेक्षा आहे. आणि मग कष्टाला भांडावं ही जी शेतकऱ्याची प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीनं या ठिकाणी आम्ही रिंगणात उतरणार आहे. आणि या लोकांनी 5 वर्ष शेतकऱ्यांना लुटून जे बंगले 10-10 कोटीचे बांधले, ज्या संपत्त्या या ठिकाणी बांधून ठेवल्या, त्या पुराव्या सगट जनतेसमोर आम्ही मांडणार आहोत. यासाठी पुढील 2 दिवसामध्ये सप्ताह 7 दिवसाचा प्रत्येक गावातून आम्ही दिंडी घेऊन जाणार आहोत. संविधान हातात घेऊन या ठिकाणी संविधानाच्या मार्गाने दिंडी आम्ही काढणार आहोत. तर मी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, तरुण बांधवांना विनंती करतो की होता होईल तेवढ्या पद्धतीनं आपण या दिंडीला सहकार्य करावं, या सप्ताहाला सहकार्य करावं. धन्यवाद बाबा.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जालना लोकसभेची निवडणूक त्यांनी लढली आणि जालना लोकसभा मतदारसंघाचा निकाल बदलला.
5 वेळा निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांना लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला. त्यांचा तब्बल 1 लाखाहून अधिक मतांनी पराभव झाला. तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मंगेश साबळे यांचं अत्यंत महत्त्वाचं काम राहिलेलं आहे. मंगेश साबळे यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मताधिक्य घेतलं. साधारणतः 1,60,000च्या जवळ त्यांचं मतदान त्यांनी घेतलेलं होतं आणि आता विधानसभेच्या पूर्वतयारीची घोषणाच जणू मंगेश साबळे यांनी करून टाकली. मनोज जरांगे पाटील उमेदवार देणार की पाडणार हे अजून ठरलेलं नाही आहे. येत्या 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे उमेदवार द्यायचे की पाडायचे हे ठरवणार आहेत. आणि त्यातच आता सगळ्याच महत्त्वाच्या पक्षांकडनं विधानसभेची मोर्चे बांधणी ही सुरू झालेली आहे. तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढणारे मंगेश साबळे हे 6 विधानसभा मतदारसंघाच्या बद्दल बोलते झालेले आहेत. तर जालना विधानसभा मतदारसंघ पुढील प्रमाणे आहेत. जालन्यामध्ये जालना शहर हा विधानसभेचा मतदारसंघ आहे, त्याचबरोबर बदनापूर, त्याचबरोबर भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण हे मतदारसंघ जालना विधानसभेचे मतदारसंघ आहेत. जालना लोकसभेमधले हे 6 विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि या 6 विधानसभा मतदारसंघांमधून आता मनोज जरांगे पाटील यांनी आपले उमेदवार द्यावे. भोकरदन या ठिकाणाहून उमेदवार द्यावा, फुलंब्री या ठिकाणाहून उमेदवार द्यावा, सिल्लोड या विधानसभेतून उमेदवार द्यावा, असं आता मंगेश साबळे म्हणू लागलेले आहेत. आणि त्यांनी एका प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवाराची घोषणा करत असताना नवीन तरुण चेहऱ्याला संधी द्यावी, जेणेकरून तरुण तडफदार नेतृत्व हे आपल्या सभोवताली असेल आणि ते नवीन तडफदार नेतृत्व विधान भवनात आवाज उठवेल आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी नवीन तरुण तडफदार उमेदवारांना संधी द्यावी असं ते म्हणालेले आहेत. हे सांगत असताना आपण आधीपासूनच राजकीय क्षेत्रामध्ये कार्यान्वित आहोत, कार्य करत आहोत हे सांगायला सुद्धा मंगेश साबळे विसरलेले नाही आहेत.
तर एकंदरीत काय, तर मंगेश साबळे यांनी आपण विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहोत आणि आपण विधानसभा निवडणूक लढवणार ही घोषणाच जणू या माध्यमातून करून टाकली आहे. आणि त्यांनी या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांना आपणास उमेदवारी देखील मिळावी याकरिता देखील अप्रत्यक्षरित्या साद घातलेली आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे उमेदवार देणार की उमेदवार पाडणार हे आता अजून ठरायचं बाकी आहे. पण तत्पूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार जर देणार असतील तर ते उमेदवार तरुण तडफदार उमेदवार असावे, जेणेकरून ते उमेदवार विधानसभेमध्ये मराठा आरक्षणाचा आवाज बुलंद करतील, असं मंगेश साबळे यांनी यावेळेस त्यांच्या या फेसबुक व्हिडिओच्या माध्यमातून, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आवर्जून सांगितलेलं आहे. तर मंडळी, आज मंगेश साबळे यांनी हा फेसबुक व्हिडिओ फेसबुक लाईव्ह थोड्याच वेळापूर्वी केलेला आहे आणि या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून विधानसभेची पूर्वतयारी, विधानसभेमध्ये आपली लढण्याची इच्छा या ठिकाणी व्यक्त केली आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांचं राजकीय कारकीर्द जर आपण पाहिली तर गेवराई पायगा गावचे ते सरपंच आहेत. आता गेवराई पायगा हे गाव फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये येतं आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघ आता काँग्रेसच्या वतीने रिकामा झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की कित्येक वेळा, अनेकदा या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं कल्याण काळे हे निवडणूक लढवत आलेले आहेत काँग्रेसकडनं आणि हरिभाऊ बागडे हे भाजपकडनं ही निवडणूक लढवत आलेले आहेत. हरिभाऊ बागडे हे 2019च्या निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. परंतु आजची सकाळची एक महत्त्वाची बातमी अशी आहे की बागडे यांना आता राजस्थान या राज्याचं राज्यपालपद देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे हा मतदारसंघ आता भाजपच्या वतीने रिक्त झाला आहे आणि कल्याण काळे हे लोकसभेवर गेले आहेत, त्यामुळे काँग्रेसकडे देखील या ठिकाणी आता नवीन उमेदवाराचा शोध घेतला जाणार आहे. तर फुलंब्री हा मतदारसंघ आता एका पद्धतीने जे प्रस्थापित नेते होते त्या प्रस्थापित नेत्यांची उच्च पदावरती वर्णी लागल्यामुळे एका अर्थाने रिक्त झालेला. आणि या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये आता खूप सारे उमेदवार हे इच्छुक आहेत. काँग्रेसकडनं मोठी यादी आहे, भाजपकडनं मोठी यादी आहे आणि या सगळ्यांना शह देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा विचार करावा आणि या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये एका तरुण तडफदार नवीन कार्यकर्त्याला, उमेदवाराला संधी द्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी मंगेश साबळे यांनी बोलवून दाखवलेली आहे. तर मंडळी, मंगेश साबळे हे लोकसभेला रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्या विरोधात निवडणूक लढले आणि या निवडणुकीचा सर्वाधिक फायदा हा कल्याण काळे यांनाच झाला असं आता स्थानिक लोकसभा मतदारसंघातील मतदार बांधव म्हणत आहेत. तर ज्या विधानसभा मतदारसंघाचा उल्लेख आपण करतो आहोत मग त्यामध्ये भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, बदनापूर, पैठण आणि जालना शहर अशा विधानसभा क्षेत्रामधनं रावसाहेब दानवे या सगळ्या विधानसभा क्षेत्रात पिछाडीवरती राहिले. या कुठल्याही विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांना लीड मिळवता आलं नाही आणि यात कल्याण काळे हे आघाडीवर राहिले. कल्याण काळे हे आघाडीवर राहिल्यानंतर कल्याण काळे यांनी विजयी झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांचे आभार मानले आणि आभार मानल्यानंतर त्यांनी जनतेला जाहीररित्या सांगितलं की मी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या मुळे किंवा यांच्या आंदोलनाची मदत ही आपणास मोठ्या प्रमाणावर झाली आणि आपण यामुळे विजयी झाल्याचं कल्याण काळे यांनी यावेळेस आवर्जून म्हटलं. एकंदरीत काय तर या विजयाचं श्रेय देत असताना त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचे आभार देखील मानले. तर मंडळी, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आता विधानसभेच्या निवडणुका ह्या लागलेल्या आहेत, लागतायत आणि या विधानसभेच्या निवडणुकींच्या दरम्यान आता पुन्हा एकदा मंगेश साबळे यांनी कंबर कसलेली आहे. विधानसभेला आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी त्यांची मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आता मंगेश साबळे पुन्हा एकदा मैदानात उतरणार आणि मैदानात उतरत असताना मनोज जरांगे यांनी उमेदवार देण्याचं ठरवलं तर आपण देखील या रेसमध्ये सगळ्यात पुढे आहोत आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं आपण लढण्यास इच्छुक आहोत असं अप्रत्यक्षरित्या यावेळेस मंगेश साबळे यांनी सांगूनच टाकलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं मंगेश साबळे यांनी आपण आता विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं या माध्यमातनं अप्रत्यक्षरित्या सांगितलेलं आहे. येणारा काळ हा विधानसभा निवडणुकांचा असणार आहे आणि या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेत आहेत ते आमदार विधान परिषदेचे उमेदवार, विधानसभेचे उमेदवार देणार आहेत का, आणि देणार नसतील तर उमेदवारांना पाडण्यासाठी ते काम करणार आहेत का? मग आता उमेदवार कुणाचे पाडले जातील, महाविकास आघाडीचे पाडले जातील की महायुतीचे पाडले जातील, हे देखील आणखी गुलदस्त्यात आहे, हे देखील आणखी ठरायचं आहे. येत्या 29 ऑगस्ट रोजी त्यांच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होतंय आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपण ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय ह्या पार्श्वभूमीवर 29 ऑगस्टला जे आपलं एक वर्षपूर्तीचा सोहळा जो आहे त्या दिवशी आपण हा निर्णय घेणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी या वेळेस सांगितलं आहे. तर विधानसभेची तयारी आता मंगेश साबळे करतायत हे यावरनं स्पष्ट होत आहे. अप्रत्यक्षरित्या आपण ही निवडणूक लढणारच, अधिकृत घोषणा ते काही दिवसात करतील अशी अपेक्षा आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.